इथे मी सुकी करंदी फ्राय करण्यासाठी घेतली आहे. सर्वप्रथम ती साफ कशी करायची ते आपण पाहूयात. ही बघा, ही सुकी करंदी आहे. त्याचा हा डोक्याकडला भाग आणि हा शेपटाकडला, हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण आता एक एक करून पाहूयात कसं साफ करायचं ते. सगळं व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे दोन चार मी तुम्हाला दाखवते कसं साफ करायचं आहे. इथे आपली सर्व करंदी अशा प्रकारे साफ करून झालेली आहे. ती आता आपण 2-3 पाण्यामध्ये धुवून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला ही 2-3 पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, सगळी ह्याच्यामधली माती वगैरे निघून गेली पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया करंदी बनवण्यासाठी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3 कोकम, कोथिंबीर, घरगुती लाल मसाला, हळद, मीठ घालून घेऊया. मगाशी मी साहित्यामध्ये तेल सांगायला विसरले होते. इथे आपल्याला 2-3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. कांदा आपला तर चांगला सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो इथे एकजीव करून घेऊया व्यवस्थित. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला हळद घालायची आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला. व्यवस्थित परतून घेऊया मसाला. गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचा आहे, नाहीतर मसाला जळू शकतो. सगळे मसाले कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झाले आहेत. आता आपण यावर करंदी घालून घेऊया. करंदी घातल्यानंतर थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोकम घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5-10 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. करून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि 5-10 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. इथे आता 5 मिनिटं झाली आहेत. आपण झाकण उघडून एकदा चेक करून घेऊया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून खाली लागणार नाही मसाला. पुन्हा आता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपली करंदी शिजली आहे की नाही झाकण काढून करंदी छानपैकी इथे शिजली आहे. आता आपण यावर कोथिंबीर घालूया. मस्तपैकी आपली करंदी शिजली आहे. भाकरीसोबत भातासोबत आपण सर्व करू शकता. आता गॅस बंद करून घेऊया. आपली करंदी आता खाण्यासाठी रेडी आहे. ती आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चमचमीत सुकी करंदी आपली रेडी झालेली आहे. ती आता आपण भाकरीसोबत वगैरे सर्व करू शकता. पटकन झटपट होणारी 5 मिनिटांमध्ये टिफिनसाठी वगैरे मस्त आहे ही रेसिपी. तुम्ही करून पहा नक्की आणि मला कळवा.